निपाणीतील न्यू संभाजीनगर येथे सरकारी संडास, रस्ते व गटार करण्याबाबत नगरपालिकेचे आयुक्त तसेच नगराध्यक्ष यांना नागरिकांच्या वतीने निवेदन. निपाणी हद्दीतील वार्ड क्रमांक एकोणीसमध्ये गेली पंधरा वर्षापासून रस्ता गटार झालेली नाही. गटारीला पैसे मंजूर झाले असून ही अद्याप कामाला सुरुवात करण्यात आलेली नाही. येथील संडासाची अवस्था अत्यंत खराब असल्यामुळे येथील नागरिकांना याचा त्रास होत आहे. रस्ते खड्डेमय झाले आहेत. या वार्डात लवकरात लवकर लक्ष घालून कामाला सुरुवात करावी अशी विनंती वारंवार निवेदन देऊनही नगरपालिकेचे या वार्डाकडे दुर्लक्ष केले आहे. तरी येत्या पंधरा दिवसात कामाला सुरुवात न झाल्यास येथील नागरिकांकडून उपोषण करण्यात येईल. तरी आपण लवकरात लवकर कामाला सुरुवात करावी अशी विनंती न्यू संभाजीनगरमधील नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.